आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule जिल्ह्यात मोठी कारवाई, 1,92,99,000 हजारांचा सुगंधित पान मसाला आणि तंबाखू जप्त. Dhule जिल्ह्यातील पोलिसांनी मोठी कारवाई करत अवैध तंबाखू वाहतुकीचा पर्दाफाश केला आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नरडाणा आणि शिंदखेडा पोलिसांनी संयुक्त कारवाई करून तब्बल 1,92,99,000 रुपयांचा सुगंधित पान मसाला आणि तंबाखूचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई शिंदखेडा तालुक्यातील गोविंद पेट्रोल पंप, सार्वे शिवार परिसरात करण्यात आली. दोन ट्रकांमधून प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला आणि प्रीमियम जाफरानी जर्दा सुगंधित तंबाखू यांची शिरपूरकडून धुळ्याकडे चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून या ट्रकांना थांबवले. तपासादरम्यान ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात पान मसाला आणि तंबाखूचा साठा आढळून आला. त्वरित दोन्ही ट्रक जप्त करून सदर मालासह एकूण 1,92,99,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सदर प्रकरणी आरोपींविरुद्ध नरडाणा पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध तंबाखू वाहतूक करणाऱ्या टोळ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.